Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरात विनापरवाना दुचाकी विक्री सुरू असताना त्या संदर्भात वारंवार प्रसारमाध्यमांमध्ये बातमी प्रसिद्ध होत होत्या. त्या अनुषंगाने मुक्ताईनगर शहरमध्ये असलेल्या हिरो कंपनीचे दुचाकी शोरूम ओम श्री मोटर्स या नावाने चालत असले आलेल्या शोरूममध्ये आर टी ओ विभागाची कारवाई होत आहे. कारवाई करत असलेल्या अधिकाऱ्याशी विचारणा या संदर्भात केली असता आर टी ओ अधिकारी आम्ही कारवाई करणार आहे व करत आहे असे त्यांनी सांगितले. परंतु सायंकाळी कारवाईचा आढावा घेण्यासाठी असिस्टंट आर टी ओ अधिकारी बागडे साहेब यांना कॉल केला असता मी कर्मचाऱ्यांना त्यांनी कुठे कुठे कारवाई केली मी त्यांच्याकडून आढावा घेतो व तुम्हाला देतो असे सांगण्यात आले. परंतु अद्यापही त्यांनी कुठे कुठे कारवाई केली व मुक्ताईनगर शोरूममध्ये नेमकी काय कारवाई केली ते सांगू शकले नाही. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.